नमस्कार. या चॅनेलवर आजवर पंचवीस गाणी अपलोड केली. त्यामध्ये स्त्रियांचे लढे, सामाजिक सलोखा, मुलांचं पालकत्व, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असे वेगवेगळे विषय होते. आज नवीन प्रवासाला सुरुवात करताना एका नवीन विषयावरचं गाणं वसुधा सरदार यांच्याकडून ऐकायचं आहे.
मी आली आहे पुणे जिल्ह्यात दौंड तालुक्यात वसुधाताई ज्या गावात राहून शेती करतात त्या पारगाव सालोमालो या गावामध्ये त्यांच्या शेतात.
सेंद्रिय शेती करायला सुरुवात केली तेव्हा आता ही बिघडली असं एकंदर एक आजूबाजूचं वातावरण होतं.
हां.
त्यामुळे तसंच आम्ही म्हणतोय की आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना.
हां.
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, सारे मिळून गाऊया नवीन तराणा, सारे मिळून गाऊया नवीन तराणा. बनवाया शेत समर्थ सशक्त, बनवाया देश समर्थ सशक्त, सेंद्रिय शेतीचा चला करूया ओनामा, सेंद्रिय शेतीचा चला करूया ओनामा. आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो
तसे तुम्ही बिघडाना.
केमिकल खत माती मेल्यागत,
केमिकल खत माती मेल्यागत,
पाणी प्रदूषित चला शुद्ध करूया ना, पाणी प्रदूषित चला शुद्ध करूया ना. आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना,
आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना.
गावरान बेण गोमूत्र निशेण, गावरान बेण गोमूत्र निशेण, जीवाणूंचं धन आता वाढवू चला ना,
जीवाणूंचं धन आता वाढवू चला ना.
आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो
तसे तुम्ही बिघडाना.
किती फवारणी हैराण धरणी,
किती फवारणी हैराण धरणी,
विषाची पेरणी आता बंद करूया ना,
विषाची पेरणी आता बंद करूया ना.
आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना,
आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना.
काळी माती आई जर आच्छादित राही,
काळी माती आई जर आच्छादित राही,
काळी माती आई जर आच्छादित राही, जीवनाची शक्ती देई सर्व लेकरांना,
जीवनाची शक्ती देई सर्व लेकरांना,
जीवनाची शक्ती देई सर्व लेकरांना.
आम्ही बिघडलो
तसे तुम्ही बिघडाना. आम्ही
बिघडलो तसे तुम्ही बिघडाना. खेडी शहरात अन्न आरोग्यात, खेडी शहरात अन्न आरोग्यात, उत्पादक ग्राहकात सेतू बांधूया ना. उत्पादक ग्राहकात सेतू बांधूया ना. आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना. आम्ही बिघडलो तसे
तुम्ही बिघडाना.
आरोग्य संपन्न नैसर्गिक अन्न, आरोग्य संपन्न नैसर्गिक अन्न, ग्राहकांना पुरवून धन्य होऊया ना. ग्राहकांना पुरवी धन्य होऊया ना. आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना. आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडाना.
आम्ही
बिघडलो तसे तुम्ही बिघडाना.
धन्यवाद वसुधाताई. सेतू, सेंद्रिय सेतू, सेंद्रिय अन्न याबद्दलचं तुम्ही लिहिलेलं गाणं आपल्या प्रेक्षकांना नक्की आवडेल आणि ते तसं कॉमेंटमध्ये लिहून कळवतीलही. हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि सेंद्रिय अन्न खायला सुरुवात सुद्धा करा.
हा.